नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी आदिती, Aadi Entertainmentच्या एक पाऊल Extraa ह्या सिरीजमध्ये, ह्या इंटरव्ह्यू सिरीजच्या ह्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्ही माझ्या या इंटरव्ह्यू सिरीजला खूप छान रिस्पॉन्स देत आहात. वेगवेगळे विषय आणि वेगवेगळी माणसं यांना भेटायला तुम्हाला आवडत आहे हे मला तुमच्या रिस्पॉन्सवरनं कळतंय. तेव्हा पुन्हा एकदा प्रेमाची विनंती करीन की हा इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला जेव्हा आवडेल तेव्हा तो शेअर करायला, नवीन नवीन लोकांपर्यंत सेंड करायला आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. जेवढा चॅनल छान प्रकारे सबस्क्राईब करता येईल तेवढ्या प्रकारे मला तुमच्यासारख्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. आज आपल्याला भेटायला कोण आलेला आहे? मंडळी, आपण आहोत डिसेंबरमध्ये. अर्थातच डिसेंबर हा महिना ह्या वर्षी मात्र थोडासा वेगळा आहे, कारण कोविड आणि कोरोनामुळे. पण युजली डिसेंबर म्हणलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे फिरायला जाणं, बरोबर ना? म्हणजे टुरिझम, पर्यटन. तर मग मी विचार केला, जरी ह्या डिसेंबरमध्ये आपण कुठे जात नसलो तरी पण पुढचं अख्खं वर्ष आपली वाट बघतंय ना मंडळी. तर अख्ख्या वर्षभरात तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची इच्छाही असेल आणि देव करो आपल्याला परमिशन्स पण मिळतील. तर म्हणून मी विचार केला की ह्या महिन्यामध्ये, ह्या आपल्या एपिसोडमध्ये कुणाला तरी ह्या विषयातल्या, ह्या प्रांतातल्या कुणाला तरी बोलवावं. आणि मग मला ज्या मॅडम भेटलेल्या आहेत त्या इतक्या वेगळ्या प्रकारच्या टूर्स घेऊन जातात आणि नुसतं टूर्स किंवा ट्रिप्स नाही तर त्या त्याला एका वेगळ्या नावाने संबोधतात. तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण सर्वप्रथम ज्या आज आपल्याला भेटायला आलेले आहेत त्यांचं आपण स्वागत करूया. तर आज आपल्याला भेटायला आलेले आहेत Radhika Naware. पुण्यातूनच ते आपल्याला कनेक्ट झालेले आहेत. राधिकाजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे एक पाऊल Extraa मध्ये.
नमस्कार.
तर मंडळी, राधिकाजी Treasured Holidays ह्या नावाने त्यांची टुरिझम कंपनी चालवतात. आता Treasured Holidays म्हणजेच अर्थातच खूप वेगळ्या प्रकारचं टुरिझम त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. आणि ते का आहे तर त्यांची बॅकग्राऊंड थोडीशी सांगायची, पार्श्वभूमी म्हणजे त्या स्वतः 20 वर्ष नोकरी किंवा कॉर्पोरेट अशा क्षेत्रामध्ये कार्यरत होत्या. त्याच्यामध्ये ब्रिटिश लायब्ररी आणि GS lab अशा सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सुद्धा त्या कार्यरत होत्या. पण मग त्यानंतर काही घटना अशा घडल्या आणि हळूहळू त्या टुरिझमकडे वळाल्या. त्यानंतर मंडळी त्यांना टुरिझमची म्हणजे स्वतः फिरण्याची तर खूप आवड होतीच, पण त्याचबरोबर त्यांना एकदा त्यांच्या मैत्रिणीबरोबर बंगालमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि खास करून शांतिनिकेतनमध्ये काही काळ वास्तव्यही करता आलं. तो सगळा एक्सपिरियन्स जो होता ना, त्यांनी त्यांना खूपच बदलवून टाकलं. आणि नंतर परत आल्यावर सुद्धा अमेरिकेला जाण्याची, भारताचे टुरिझम ब्रँड अँबॅसेडर म्हणून जाण्याची, अमेरिकेला जाण्याची संधी सुद्धा राधिकाताईंना मिळाली होती. मग त्यावेळेला त्या तिथल्या काही खेडोपाड्यांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये गेल्या आणि तिथे चालू असलेली हस्तकला, वेगवेगळ्या प्रकारची हस्तकला त्यांनी बघितली आणि मग त्यांना काय जाणवलं आणि त्याच्यामुळे ट्रेजर हॉलिडेची सुरुवात कशी आणि का झाली हेच मी आता त्यांना विचारते. तर राधिकाताई, इथपर्यंतचा जो तुमचा हा प्रवास होता, इथून पुढचा जो ट्रेजर हॉलिडे सुरू करण्याचा होता प्रवास, त्याबद्दल थोडंसं सांगा.
मी 2016 पर्यंत तुम्ही ऑलरेडी सांगितलंच आहे की माझी 20 वर्षाची नोकरी झाली होती आणि जेव्हा मी 19 वर्ष पूर्ण केली तेव्हा बऱ्यापैकी भारत फिरून झाला होता आणि सारखं सारखं असं मनात येत होतं की आपण आपल्या जे सगळे इंटरेस्ट्स आहेत, पॅशन आहे, आपले जे सगळे आवडी आहेत त्या जर का एकत्र केल्या आणि त्याचीच एखादी ट्रेल म्हणजे टेक्स्टाईल ट्रेल म्हणा किंवा क्राफ्ट ट्रेलचे अनुभव देणारी एखादी संस्था सुरू केली तर काय होईल, या विचारातनं मी नीट प्लॅनिंग केलं. वर्षभर मी मला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे कुठे नेणार आहे, कोण येणार आहे, या सगळ्याचा व्यवस्थित अभ्यास केला, लोकांच्या बरोबर बोलले, त्यांची मदत घेतली आणि मग ट्रेजर्ड हॉलिडेज सुरू केलं. आणि ते ट्रेजर्ड का आहे तर मला माणसांचे आणि कलेचे, आपल्या भारतभरातल्या कलांचे खजिने माझ्यासमोर उलगडत गेले आणि मला असं वाटलं की ते आपण लोकांना दाखवावेत म्हणून हा ट्रेजर्ड हॉलिडेज.
तर राधिकाताई, तुम्ही हे खूप छान सांगितलं की अशा प्रकारे आणि ह्या उद्देशाने तुम्ही ट्रेजर हॉलिडे सुरू केलं. पण जसं की आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की तो व्यवसाय कुठलाही असो, अगदी खाद्यपदार्थांचा असो नाहीतर कुठली इंडस्ट्री असो, नेहमीच व्यवसाय सुरू केला की अडचणी या येतातच आणि प्रवास पहिला जो काही वर्षांचा प्रवास असतो तो थोडा खडतरही असतो. तर असे हे सगळे खडतर अनुभव म्हणजे तुम्हाला वाटत होतं की जास्तीत जास्त लोकांना आपण घेऊन जावं, पण लोकांनी तुम्हाला रिस्पॉन्ड करणं, लोकांनी तुमच्याबरोबर येणं, अशा वेगळ्या प्रकारच्या ट्रिप्सवरती आणि याच्यावरती विश्वास ठेवणं हे थोडंसं मला वाटतं पहिल्यांदा कठीण गेलंच असेल. तर हा काळ तुमच्यासाठी कसा होता आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट कसा कसा मिळाला?
मी जेव्हा सुरू केलं तेव्हा मी खूप लोकांना जाऊन भेटत होते आणि लोकांना मी ह्या क्राफ्ट ट्रेल्स किंवा टेक्स्टाईल ट्रेल्स काय आहे त्याचं स्वरूप सांगत होते. लोकांना खूप आवडत होतं.
हं.
म्हणजे मी नेहमी मीटिंगला जायचे तर अर्धा तासाची मीटिंग 1-1.25 तास कशी व्हायची कळायचंच नाही. कारण मलाही लोकं खूप प्रश्न विचारायचे. मग सगळेच असे प्रवास जे कोणी येईल त्यांच्याबरोबर प्रवास सुरू करायचा, कॅन्सल किंवा पोस्टपोन काहीही करायचं नाही, हे एक तत्व ठेवलं होतं मनात. त्याच्यामुळे पहिल्या ट्रेलला 5 जण आली त्यांना घेऊन गेले आणि तेव्हापासून मागे वळायचं नाही हे ठरलेलंच होतं.
हं.
आणि या सगळ्यात प्रचंड सपोर्ट मिळाला तो म्हणजे फॅमिलीचा.
हं.
आणि म्हणजे मी अशी रोज रात्री माझा दिवस कसा झाला आहे त्यांना सांगायचं.
हं.
एखाद्या दिवशी कधी-कधी मी इतक्या रिमोट भागातनं जाते की तिथे मला नेटवर्कच मिळत नाही. म्हणजे मनात असेल, वेळ असेल तरी पण कधी फोन नाही लावता येत. मग दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता मला घरच्यांचेच फोन येतात आणि ते विचारतात की काय झालं काल आणि कसं आहे, छान चाललंय का, लोकांना आवडतंय का?
हो.
आणि आता माझ्या घरच्यांनाही माझे सगळे कारागीर माहीत झालेत. सो तेही विचारत असतात की हे भेटले का, ते भेटले का, कसं होतं. मग प्रचंड सपोर्ट हा फक्त फॅमिलीच तुम्हाला देऊ शकते आणि I am lucky म्हणजे मला तो पहिल्या दिवसापासून मिळत गेला.
हां, हां, हां. खूपच छान. आणि मला इथे आपल्या प्रेक्षकांना हेही सांगायला आवडेल की जेव्हा राधिकाताई अशा टूर्स घेऊन जातात तेव्हा ह्या टूर्स खरोखरी आपण ज्याला लक्झरियस टूर्स म्हणतो, 5 स्टार 7 स्टार अशा निश्चितच नसतात, पण त्या 7 स्टार असतात कुठल्या अर्थाने, तर तुम्हाला खरोखरी ट्रेजर करावं, अनमोल वाटावं अशा भारतीय कारागिरांना त्या तुम्हाला भेटवून देतात. अनेक वेळा त्यांच्याबरोबर राहण्याचा, त्यांच्याबरोबर अख्खा दिवस तुम्हाला घालवण्याचा जेव्हा घालवण्याची संधी मिळते तेव्हा नेहमीच राधिकाताई सांगतात की त्यांच्या तिथे शिजलेलं अन्न, त्यांच्या वेगवेगळ्या त्यांच्या प्रांतातल्या वेगवेगळ्या रेसिपीज, डिशेस ह्या सुद्धा तुम्हाला खायला मिळतात. तर मला हे नक्कीच सांगायला आवडेल की हा असा वेगळा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही राधिका ताईंना आणि ट्रेजर हॉलिडेजला नक्कीच संपर्क करू शकता. तर राधिकाजी, मला आता इथून पुढचा हा प्रश्न विचारावासा वाटतोय की जनरली आता जसं जानेवारी महिना सुरू होणार आहे, तर जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत तुमच्या एक स्टँडर्ड ठरलेल्या कॅलेंडर वाईज अशा कुठल्या कुठल्या टूर्स कुठल्या महिन्यांमध्ये कुठल्या प्रांतामध्ये ठरलेल्या असतात?
माझं पण कॅलेंडर बऱ्यापैकी आता 4 वर्ष झाली तर ते बऱ्यापैकी बसलेलं आहे. जानेवारी महिन्यामध्ये मी ग्रुप घेऊन जाते, ते कच्छमध्ये आम्ही जातो.
हं.
मस्त थंडी असते कच्छमध्ये, छान क्रिस्प हवा असते आणि तेव्हा आम्ही कच्छच्या रणावर जातो आणि सगळे जे कारागीर आहेत माझे बहुतेक कच्छमधले कारागीर हे नॅशनल अवॉर्ड विनिंग वीवर्स आहेत.
बरं. ओके.
आणि जे माझं असं म्हणणं आहे की नुसतं अवॉर्ड विनिंग नाही आहे, तर त्यांची सौंदर्य शास्त्र जे आहे ते इतकं सुंदर ते दाखवतात लोकांना की ते आवडून जातं.
बरं.
फेब्रुवारी महिन्यात म्हणाल तर आम्ही ओडिशाला जातो आणि ओडिशामधले जे समुद्र किनारे आहेत शुभ्र ते बघतो आम्ही.
हं.
रघुराजपूर नावाच्या एका हेरिटेज क्राफ्ट गावामध्ये जातो. आम्ही त्यांचा गोटीपुवा नाच बघतो. आम्ही तिथे टेम्पल फूड खातो. म्हणजे आमच्या देवळाच्या आवारात आमच्यासाठी आचारी येतात आणि ते अन्न शिजवतात तिथे. पहिला प्रसाद हा जगन्नाथाला जातो आणि मग तो आपल्याला ते येऊन रेसिपी केली कशी हे सगळं सांगतात आणि मग ते आपल्याला ते जेवण वाढतात.
हं.
त्याच्यानंतर मी खूप अवॉर्ड विनिंग इव्हेंट्स तिथेही करतेच.
हं.
मार्च महिन्यामध्ये मी जनरली काही करत नाही. मार्च हा माझ्यासाठी माझ्या पुढच्या वर्षाचं प्लॅनिंग म्हणा, आधीचं वर्ष जे झालेलं असतं फायनान्शियल इयर, त्याचा आढावा घ्यायला किंवा माझे काही काही कामं करायला मी किंवा रिसर्चच्यासाठी ठेवते.
हं. हं.
एप्रिल महिन्यामध्ये मी आपला महाराष्ट्र प्रमोट करते आणि त्याच्यामध्ये वारलीची ट्रेल असते.
बरोबर.
आम्ही वारल्यांच्या बरोबर जातो, चिक्कूच्या बागेत नाचतो, त्यांचा वारली लोकं त्यांचा तारपा घेऊन येतात. ते आम्हाला तारपा नाच करून दाखवतात, आम्ही त्यांच्याबरोबर नाचतो, ते छानसे त्यांचे पदार्थ खातो. त्याच्यानंतर आम्ही होमस्टेच मी बहुतेक ठिकाणी एक्सप्लोअर करते. वारलीचं आमचं चित्रकला कशी करायची हे शिकतो. आणि हे एप्रिल महिन्यातलं झालं की मे महिन्यामध्ये मला ऑप्शन्स आहेत. मी कदाचित हिमाचलमध्ये घेऊन जाते किन्नौरच्या व्हॅलीमध्ये, किंवा मी खालती तमिळनाडूमधल्या निलगिरी पर्वतांच्या रांगा आहेत तिथे घेऊन जाते. जसं मला असं मला दोन्ही ऑप्शन्स आहेत, कारण सुट्ट्या आहेत आणि थंड हवेची ठिकाणं आपल्या सगळ्यांनाच आवडतात, म्हणून मे महिना तसा जातो.
बरं.
जूनमध्ये पुन्हा माझा मोरा काय म्हणायचं, मी पुन्हा महाराष्ट्रात येते आणि माझी खूप फेमस अशी पैठणीची ट्रेल असते.
हं.
मग त्याच्यामध्ये मी पैठणी तयार करतात कशी साडी ते बघायला आम्ही सगळा जो भाग आहे पैठण, औरंगाबाद आणि येवला, ती सगळी क्लस्टर्स आम्ही पिंजून काढतो 2 दिवसात.
हो.
आणि विवर्सच्या इथे लूमला उभं राहून आम्ही बघतो की कशा साड्या तयार केल्या जातात.
हं.
आणि मग माझे नेहमी पैठणी विवर त्या ट्रेलमध्ये फ्रेश फ्रॉम the loom 3 तरी साड्या देऊच शकतात. आम्ही ते जानेवारीपासून प्लॅन करतो आणि मी पण सांगितलेलं असतं की तुम्हाला लूमवरच्या साड्या तुम्हाला घेता येतील.
वाह, वाह!
सो आमच्या समोर ते ते कापतात आणि fresh from the loom साड्या आम्हाला तिथे घ्यायला मिळतात.
हो.
नंतर हे झालं जून महिन्याचं.
क्या बात!
हो, जुलैमध्ये आणि मी पैठणीच्या ट्रेलचं सांगेन की पुण्यातनं येतात, महाराष्ट्रातनं येतात, भारतभरातनं येतात आणि कित्येकदा माझे इंटरनॅशनल ट्रॅव्हलर्स सुद्धा पैठणीच्यासाठी म्हणून दुबई आणि बहारीन अशा जवळजवळच्या देशातनं आलेले आहेत. आणि मला खूप छान वाटतं की मी जेव्हा त्यांना इंटरनॅशनल ट्रॅव्हलर्स म्हणून माझ्या महाराष्ट्राला प्रमोट करायला ते येतात, हे खूप छान वाटतं.
वाह!
जुलैमध्ये माझी हम्पीची ट्रेल असते आणि माझं हम्पी पण खूप छान आहे.
खूप.
मी अनेक वर्षांच्या पूर्वी इलकल साड्यांचा तिथे एक प्रोजेक्ट केला होता. त्याच्यामुळे इलकल साड्या, खण त्याचे जे फॅब्रिक आहे ते सगळं आणि हम्पीची सगळी आम्ही शिल्प बघतो आणि त्या दगडांच्या मध्ये काय एक सुंदर ता आहे ती आम्ही सगळी बघतो. मग ऑगस्ट महिन्यामध्ये मी पुन्हा एक ब्रेक घेते.
बरं.
सप्टेंबरमध्ये मी नेते ती मध्य प्रदेशामध्ये आणि तिथे माझी weaves and prints of Narmada नावाची एक ट्रेल आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही चंदेरी साड्या, महेश्वरी साड्या, बाघ ब्लॉक प्रिंटिंग हे सगळं बघतो. आता मी जी साडी नेसली आहे ती आपल्या महाराष्ट्राची टसर साडी आहे आणि त्याच्यावर बाघचं ब्लॉक प्रिंट केलेलं आहे.
बरं.
सो हे माझं काय म्हणायचं, हे माझं सगळं मध्य प्रदेशचं आता मी घातलं आहे. हे झालं माझं सप्टेंबरचं.
हं.
ऑक्टोबरमध्ये मी पुन्हा एक ब्रेक घेते, कारण साधारणपणे तेव्हा दसरा दिवाळी असतात तर लोकं घरी राहणं पसंत करतात.
हो.
मग नोव्हेंबरमध्ये माझी एक मी ओरिसाला घेऊन जाते लोकांना आणि ओरिसाचा जो भाग आहे तो कोरापूटच्या आसपासचा आहे आणि आम्ही कोरापूटच्या आसपासचं सगळं ओरिसा, ते नियमगिरी पर्वतांच्या रांगा आहेत आणि तिथे सगळं ट्रायबल लोकांची जास्त वास्तव्य आहे, तर ते आम्ही सगळं बघतो. आणि डिसेंबरमधली माझी आत्ता जो महिना आपला सुरू आहे, मी सध्या अक्षरशः मिस करते, पण मी जनरली राजस्थानामध्ये घेऊन जाते. तिथे माझी एक अमेझिंग ब्लॉक प्रिंटिंग हॉलिडे असं मी म्हणते त्या ट्रेलला आणि त्याच्यामध्ये आम्ही बगरू, सांगानेर आणि हा सगळा भाग आम्ही बघतो. आम्ही सगळं ब्लॉक प्रिंटिंग स्वतः हाताने करून 3 स्टोल्स घरी घेऊन येतो आणि मग आमच्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ब्लॉक प्रिंटरच्या इथं उभं राहून त्यांच्या बरोबरीने आम्ही सगळ्या कला त्यांच्या शिकतो आणि ते आम्ही घरी घेऊन येतो आणि आम्ही सगळीकडे छान म्हणजे म्युझियम्स बघतो.
हां.
त्या छान डिसेंबरच्या हवेमध्ये तिथलं टिपिकल दाल बाटी चुरमा आमचे प्रिंटर्सच आमच्यासाठी करतात, ते खाऊन येतो.
वाह!
सो असं डिसेंबरपर्यंतचं आहे. आणि मी दरवर्षी 2 डेस्टिनेशन्स ॲड करते, त्याच्यामुळे मला चॉईस पण राहतो की अरे कुठलं घ्यायचं. किंवा अनेकदा मला लोकं सांगतात की आता हे तू कधी करणार आहेस, तर माझ्याकडे कधी कधी 10 लोकांची लिस्ट सुद्धा तयार असते. सो त्याप्रमाणे जसं लोक कधी कधी मला रिक्वेस्ट पण येतात, त्याप्रमाणे मी करते.
हो.
पण मी 10च लोकं घेऊन जाते आणि 11वा माणूस मीच असते नेहमी.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा 10च्या पेक्षा जास्त रिस्पॉन्स मिळतो तेव्हा मी ते ग्रुप 2 मध्ये डिवाइड करते आणि मग एकदा 10 लोकांना घेऊन जाते, पुढच्या वीकेंडला दुसऱ्या 10ंना घेऊन जाते.
हं.
जनरली हे हम्पीमध्ये मी करत आलेली आहे, माझ्या पैठणी ट्रेललाही हे मी केलेलं आहे.
हं.
दरच वर्षी हे करावंच लागलेलं आहे म्हणजे मला.
हं. नाही, नक्कीच. म्हणजे मी तेच इथे सांगू इच्छिते, की एक काळ असा होता सुरुवातीचा, की जेव्हा 10 लोकं मिळणं मुश्किल होत होतं आणि 5 आणि 3 लोकांना तुम्ही घेऊन जात होतात आणि तिथपासून आत्तापर्यंतचा हा सगळा तुमच्या अ, अ, काय म्हणतो आपण ट्रेजर हॉलिडेजचा प्रवास, की आता वेटिंगवर जणू काही लोकांची लिस्ट वेटिंग लिस्टवर असतात लोकं आणि अगदी तुम्ही म्हणलात तसं कच्छपासून ते म्हणजे <clears throat> Orissa असेल आणि आपली महाराष्ट्रातली पैठणी आणि राजस्थानचं ब्लॉक प्रिंटिंग अशा सगळ्या पूर्ण एरियाजला तुम्ही कव्हर करता. त्यामुळे साहजिकच लोकांची आता उत्सुकता आणि तयारी खूपच वाढली आहे आणि त्यामुळे हा खूप छान रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय. आणि परदेशातून पण जसं तुम्ही म्हणालात तसं की इथलं इंडियाचं हेरिटेज, इंडियाचं कल्चर, संस्कृती ही त्यांना सुद्धा खूप क्युरिओसिटीची, औत्सुक्याची गोष्ट असते. त्याच्यामुळे तुम्हाला तिथूनही पर्यटक कॉन्टॅक्ट करतात आणि तुम्ही त्यांना घेऊन जाता. मला वाटतं हे सगळं खूप इन्स्पायरिंग आहे लोकांना कळायला आणि लोकांना आता समजल्यावर अजून अजून लोकं तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करतील. आता पुढचा प्रश्न हाच की जसं हे सगळं करायला तुम्हाला पहिल्यांदा चॅलेंजेस फेस करावे लागले असतील, तसे आत्ता आपण सगळ्यांनीच म्हणजे अगदी जनसामान्यातल्या ह्याच्यापासनं ते श्रीमंत लोकांपर्यंत कोणीही असेल, व्यावसायिक, नोकरदार, सगळ्यांनी जो एक चॅलेंजिंग फेज आपण फेस केली ती म्हणजे कोव्हिडची आणि लॉकडाऊनची. तर ह्या लॉकडाऊनमध्ये नेमका तुमचाही हा प्रवास आणि हे सगळं जेव्हा थांबलेलं होतं तेव्हा तुम्ही नेमकं काय केलं आणि त्यावेळेचे तुमचे उपक्रम आणि हे कसे कसे काय काय होते हे थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हो, जरूर. जेव्हा आपला मार्च एंडला साधारणपणे 17-18 तारखेकडे बहुतेक सगळीकडनं शांतता आली आणि बहुतेक सगळेजण घरीच आपण बसून कामं करायला लागलो. शाळासुद्धा घरनंच सुरू होत होत्या. तेव्हा मार्च एंडला मला कल्पना थोडी थोडी यायला लागली.
हो.
ती माझ्या अनेक मी माझ्या ज्या पुढच्या ट्रेल्स होत्या एप्रिल आणि मेच्या, इव्हन माझी काय काय मला माझे प्रवास पुढे ढकलावे लागले. आणि मग बोलता बोलता असं कळत गेलं की प्रत्येक वीव्हर्सच्याकडे काही ना काहीतरी तयार आहे. कारण गुढीपाडवा होता एप्रिलमध्ये, तर त्यानिमित्ताने खूप नवी डिझाईन्स आणि छान छान काही प्रत्येक विणकरांच्याकडे तयार होतं. तर मग मला जेव्हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जाणवलं की नाही, हे जरा लांबणार असं दिसतंय, तेव्हा मग मी असा निर्णय घेतला. मी माझं बिझनेस मॉडेल जे आहे प्रवासाचं ते पूर्णपणे ट्विक केलं आणि मग मी त्याच्यामध्ये ठरवलं की थोडंसं रिअलिस्टिक पण राहिले मी.
हो.
आणि मग नव्या बिझनेस मॉडेलमध्ये मी रिटेलमध्ये प्रवेश केला.
हो.
म्हणजे मी ठरवलं की प्रत्येक माझ्या विणकरांच्याकडनं किंवा माझे जे कारागीर आहेत त्यांच्याकडनं थोडं थोडं काहीतरी घ्यायचं आणि ते घरी बसून माझं जे नेटवर्क आहे त्यांना शेअर करून मग सोशल मीडियाचा पण उपयोग करून मग मी ठरवलं की आपण ते प्रमोट करायचं.
हं.
तर मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला.
हां.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी केलं असं की मी एप्रिलमध्ये बसून जेव्हा हे स्ट्रॅटेजिकली हा निर्णय घेतला होता, त्याच्यामुळे लिहून काढलं की कुठे कुठे मी जाते आणि कोणाकोणाला कशी आपण एकमेकांना मदत करू शकू. म्हणजे खरं म्हणजे मी मला स्वतःला लाईव्हलीहूड बघत होते आणि मी जेव्हा हे स्ट्रॅटेजिकली सगळं प्लॅन केलं तेव्हा अनेक म्हणजे एक 30-32 फॅमिलीजच्यासाठी लाईव्हलीहूड करायची मला संधी मिळाली या लॉकडाऊनच्यामुळे.
हं, हं. हं.
आणि मग मी प्रत्येक फॅमिलीला त्यांचा जो मी ऑर्डर केलेली होती त्याची मी 50% त्यांना ॲडव्हान्स पाठवून दिला आणि सांगितलं की जसा प्रवास सुरू होईल तसा मी तुमचे बाकीचं उरलेला पण बॅलन्स देईन.
हं.
मग त्याप्रमाणे मे एंड आणि अर्ली जूनमध्ये मग मी त्यांना त्यांचे 100% ॲडव्हान्स सगळ्यांना दिले आणि त्यांची कुरिअरचे पण त्यांना चार्जेस दिले आणि माझ्याकडे सगळ्या गोष्टी येत गेल्या. आणि झालं कसं, एप्रिल महिन्यामध्ये काही काही फॅमिलीज ज्या अगदी रिमोट भागात आहेत त्या खूप काही काही लोकांचे म्हणजे खरंच होते त्यांना प्रॉब्लेम, त्याच्यामुळे त्यांना ह्या 50% जो ॲडव्हान्स मिळाला त्याचा खूप फायदा झाला.
बरं.
आणि मला असं वाटलं की आपण खूप छान निर्णय घेतला तो. मला तेव्हा असं वाटत होतं कसं मी करू शकेन, पण नाही, ते झालं.
नक्की.
आणि इतके वर्ष मी या सगळ्या फॅमिलीजच्याकडे जातीये, त्याच्यामुळे जो विश्वास निर्माण झालाय तो अजून माझा बळकट झाला या लॉकडाऊनमध्ये.
हो.
आणि आम्ही म्हणजे मी फिरले नाही, पण त्यांची सगळी व्ह्यूज माझ्या घरी आली, माझे जे सगळं नेटवर्क आहे ते माझ्या घरी आलं, कोणी ऑनलाईन ऑर्डर केलं, त्याच्यामुळे मी मिस काहीच नाही जर केलं.
हो.
आणि ह्या सगळ्यातनं अजून म्हणजे खरी विन विन सिच्युएशन जी म्हणतो आपण ती झाली.
हां, बरोबर.
आणि मी त्याला ट्रेजर्ड व्ह्यूज
नाही, मी तेच म्हणणार होते की ही विन-विन सिच्युएशन, हां, ही विन-विन सिच्युएशन तुम्ही खरंच खूप छान क्रिएट केलीत आणि मला हे खरंच आवर्जून हेच सांगावसं वाटेल, की आमच्यासारख्या सगळ्या जनसामान्यांनी आम्हाला जे-जे कोणी गरीब म्हणा किंवा गरजू लोकं दिसत होते. आता जसं मी एक कला क्षेत्रातली आहे, तर कलाकारांच्या मध्ये जे कोण होते, पडद्यामागे काम करणारे अनेक कलाकार होते किंवा दुसऱ्या क्षेत्रामध्ये दुसऱ्या इतर लोकांनी सुद्धा आपल्या-आपल्या परीने अन्नदान असेल, पैसे देणं, हे सगळं केलं. कपडे कुणी दिले, कुणी काही केलं. पण तुमच्या ह्या प्रवासाच्या सगळ्या व्यवसायामुळे तुम्हाला आज इथे बसून अख्ख्या भारतातल्या एवढ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या कारागिरांबद्दलची माहिती तुमच्याकडे होती, डेटाबेस होता आणि तुम्ही स्वतः जाऊन आलेले होतात. त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती किती वाईट झालेली आहे, त्यांचं टुरिझम थांबल्यामुळे त्यांच्याकडे येऊन लोकं खरेदी करणं ही जी गोष्ट घडते ती कशी थांबली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कौटुंबिक ह्याच्यावर कसा प्रॉब्लेम सगळा झाला ह्याचा म्हणजे काय म्हणतो आपण, ह्याचा तुम्ही सिरियसली विचार केलात आणि त्या दृष्टीने त्यांनीही घर बसल्या, तुम्ही इथे घर बसल्या त्यांच्या प्रॉडक्ट्सला कुठेतरी मार्केट मिळवून दिलं, त्यांनाही चार पैसे मिळवून दिले. हे इतकं उल्लेखनीय कार्य आहे, इतका सुंदर हा उपक्रम आहे, त्याबद्दल तुमचं खरंच खूप अभिनंदन. आणि तुमच्यासारख्याच फक्त टुरिझम नाही, फक्त ट्रॅव्हलिंगचं नाही, तर त्याच्यापेक्षा बाहेर जाऊन मी जे नेहमी म्हणते की एक पाऊल Extraa, म्हणजे आता टूर्स थांबल्यात ना, चला जाऊ दे, दुसरं काहीतरी करायला घेऊ, असं विचार न करता माझ्या त्याच टुरिझमच्या व्यवसायात मी काहीतरी वेगळं Extraa काय करू शकते, हे तुम्ही खरंच करून दाखवलं. त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून अभिनंदन.
आणि आता आपण अगदी इंटरव्ह्यूच्या शेवटच्या टप्प्यात आलोय, तर इथे मला हेच विचारावंसं वाटेल, की म्हणतात की केल्याने देशाटन किंवा असं जेव्हा म्हणलं जातं, की बाबा तुम्ही जेवढा प्रवास कराल, तेवढा तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडत जातो. कारण तुम्ही तेवढ्या वेगवेगळ्या व्यक्तींना भेटता, वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देता. तर तसं तुम्ही जेव्हापासून हे सगळं करत आलात, तर मला हे विचारावंसं वाटतं, की आधीच्या राधिका आणि आत्ताच्या राधिका यांच्यामध्ये प्रामुख्याने एक अगदी 2 किंवा 3 हायलाइटेड असे काही बदल तुम्हाला जाणवले, की ज्या तुम्ही बदलून गेलात आणि त्या बदलांमुळे त्याच्यामुळे आलेले अनुभव हे तुम्ही आमच्याबरोबर एक गोल्डन वर्ड्स म्हणून, मार्गदर्शन म्हणून कसे शेअर करू इच्छिता आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी?
मी असं म्हणेन की माझ्या खाण्याच्या ज्या सवयी होत्या त्या पूर्णपणे बदलल्या. मी कुठेही जाऊन काहीही खाऊ शकते.
ओके.
त्याच्यानंतर मला असं ह्या वेळेलाच चहा पाहिजेल आणि आता माझं डोकं दुखतंय ह्या कल्पनेतनं मी पूर्णपणे बाहेर आले.
हां. हां.
कधी मला दिवसातनं 5 वेळेला चहा मिळतो, कधी मला 5 दिवसातनं एकदाच चहा मिळतो. मी ह्या कशाच्याच मी ह्या खूप पलीकडे गेले या सगळ्याच्या.
हं.
मला भारतभरातनं ज्या लोकल डेलिकसीज मिळत गेल्या त्या खूप छान होत्या.
हं.
त्याच्यानंतर मी कुठल्याही हॉटेलच्या मेनू कार्डवर न खाल्लेलं मिळत गेलं. माझ्या असं वाटतं, की जे MBA केलेली मुलं आहेत त्यांच्या पलीकडे जाऊन माझे अनेक कारागीर आहेत, त्यांच्याकडे कुठलीही डिग्री नसताना किती सुंदर ते व्यवसाय करतायत.
हं.
मला असं वाटलं, की माझ्या प्रवासात मला खूप रोल मॉडेल्स मिळाली आणि मला खूप हंबल लोकं भेटत गेली. त्यांनी मला खूप मदत झाली, की अरे माझ्या भारतात केवढं तरी बघायला आहे.
हो.
आणि असं म्हणता येईल, की मी खूप बदलत गेले म्हणजे मी खूप एक इंट्रोव्हर्ट जी होते ती माझ्या प्रवासाने एक एक्स्ट्रॉव्हर्ट बऱ्यापैकी होत गेले. मला कुठल्याही भाषेतल्या कुठल्याही वयाच्या लोकांशी मी सहज गप्पा मारू शकते आणि मला त्याच्यामध्ये आईस ब्रेकर्सच लागत नाहीत. आणि मी अनेक माझ्या ज्या ज्या राज्यात गेले तिथनं ॲटलीस्ट नमस्ते किंवा बाय किंवा असे छोटे-छोटे शब्द तेवढ्यापुरतंच हं.
हां. हं.
असं मला असं वाटलं ही जी डायव्हर्सिटी आहे ती मी खूप त्याच्यात चॅलेंजेस खूप होती.
हं.
पण ती मी चॅलेंजेस बघून त्यांना छान उत्तरं द्यायला शिकले असंही मला वाटतं.
हं. बरं, बरं, बरं. आणि म्हणजे मला मला असं वाटतं, की तुम्ही हे जे सगळे पॉइंट सांगितले त्यातनं आमच्यासारख्यांना शिकण्यासारखं हेच आहे मंडळी, की आपले जे काही आपण म्हणतो ना, की कम्फर्ट झोनमध्ये आपण जगत असतो. जसं राधिकाताई म्हणाल्या तसं, की ह्या वेळेला हा चहा असलाच मला मिळालाच पाहिजे, मला हाच पिझ्झा आवडतो, मला हीच भाजी आवडते, मला हेच आवडतं. हे जे सगळे बॅरियर्स आहेत ना, हे कुठेतरी अशा प्रकारचे ट्रिप्स आणि ट्रेल्स केल्यामुळे तुटतात आणि आपण जास्तीत जास्त फ्लेक्झिबल होत जातो. आपण जास्तीत जास्त ओपन टू वर्ल्ड एक्सपिरियन्सेस असं आपण होत जातो आणि त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये हा खूप मोठा बदल घडतो की आपण ऍडजस्ट व्हायला शिकतो आणि जितके आपण फ्लेक्झिबल होत जातो तितके आपल्याला समृद्ध आणि उत्तम असे अनुभव येतात. ते अनुभव आपल्याला नक्कीच आनंदही देऊन जातात. तर मंडळी, मी शेवटी एवढंच म्हणेन की राधिकाताईंच्या ह्या सगळ्या जर्नीमुळे, ह्या सगळ्या प्रवासामुळे आज आपल्याला त्यांनी हे शेअर केलं आपल्याबरोबर, ह्याच्यामुळे आपल्याला तर सगळ्यांना आनंद मिळालेलाच आहे. पण तुमच्यापैकी अनेक जण जर ह्या अशा ट्रिप्सला जाऊ इच्छित असतील तर तुम्ही ट्रेजर हॉलिडे हे त्यांचं फेसबुक पेज आहे, ह्याच्यावर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता आणि जरूर करा आणि जरूर वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या त्यांच्या ट्रेल्समध्ये पुढच्या वर्षी जानेवारी 2021 पासून जरूर सहभागी व्हा असं मी सांगेन. तर राधिकाताई, तुम्ही आज मला एवढा वेळ दिलात, माझ्या एक पाऊल Extraa मध्ये आलात आणि तुमचं हे सगळे खूप सुंदर सुंदर अनुभव शेअर केलेत. खरं तर खूप आहे बोलण्यासारखं, पण आज इथे थांबावं लागेल. आजच्या ह्या इंटरव्ह्यूला थोडीशी आपली वेळेची मर्यादा आहे, पण मला जरूर तुमच्याशी पुन्हा सुद्धा कनेक्ट व्हायला आवडेल. तर नक्कीच तुमच्या ह्या पुढच्या सगळ्या प्रवासाला, 2021च्या तुमच्या ह्या प्रवासाला खऱ्या अर्थाने माझ्याकडून, Aadi Entertainment कडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आभार.
मला पण
आणि मंडळी,
तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद आणि मला पण तुम्ही तुमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर कनेक्ट व्हायला नक्की आवडेल.
हां,
Thank you.
नक्कीच नक्कीच. तर मंडळी, ह्या होत्या राधिकाताई आणि हा होता आपला पर्यटन विशेष असा एपिसोड. तर आता पुढच्या एपिसोडमध्ये कोण भेटायला येणार आहे ही नक्कीच उत्सुकेची गोष्ट आहे. तर नेहमी वाट बघत राहा आणि तोपर्यंत हा इंटरव्ह्यू आणि ही लिंक जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. जास्तीत जास्त लोकांना Aadi Entertainment channel subscribe करायची जरूर रिक्वेस्ट करा. तेव्हा पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.